हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला दिसत असेल मी कुठं आले म्हणून, तर मी आले माझ्या गावी म्हणजे मुरबाडला. तर मी तुम्हाला दाखवते आमची काकडी जी लावली ना ती तुम्हाला दाखवते किती निघते, किती आत्ताच जस्ट चालू झाले. तर तुम्हाला दाखवायचे मला किती आले आणि कसे आले ते. चला मग बघूया, या इकडे माझ्यासोबत. कट करा. हे आमच्या दोडक्याचं ताण आहेत की ज्यांना फुलं आलेत. आम्ही झेंडू पण लावलेत. हे एवढं सारं आमचा मुरबाडचा विलेज. जी काय मजा येते आपल्या गावालाच आहे. या माझ्यासोबत. हे बघा, ही आता खुडण्याच्या लायकीची नाही आहे, छोटी आहे ती. एक खुडले आपण. मी आता छोट्या छोट्याच खुडणार आहे, मला खाण्याची बस कवली.
हा समोरची तिकडून पुढे एक मोठी येते बघ.
मोत्याला चारा देतोय.
त्याच्या तोंडातून घेतो.
त्याच्या तोंडात वचू दे. इकलं.
बाबू मोत्याला चार.
धर चार.
मोत्याला चार.
चल, चार.
जा मोत्याला चार.
चार. चार. याला चार.
आवडता मासा भेटलाय.
कोणता?
भेटले का? हो.
मला भेटला एवढा एवढा. जो आता एक मस्त.
काहीच भेटलं नाही काय?
मळ्या. त्याला दादा होता ना, भेटला का मासा?
मग त्यांना आता काय आलं?
ते त्याला भाजी घेऊन जायचे ना, त्याला बोललो मग भाजी देऊन आला का बरं आला.
पडशील.
चित्राचा आवडता मासा भेटला. कोयले.
ट्राय करायला.
फ्राय नाही, कोयले आहे तो काळा रस्सा बटी बटी केलता तो.
तो हात लावील तो काय वसा वाशा वशाट वाशील.
पकड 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 लवकर. नको रे, नको नको नको. नाव खायचं, नाव खायचे ना.
कसं दे खाली. हा, परत ना दाखव. टांगडा धरला.
आळूची पानं उन्हाळी. हा धोत्र्याचं झाड आहे. हा आमचा गवती चाय. या आहेत आमच्या केली की ज्या दोनदा ताई दिलेल्या आहेत केळी आम्हाला दोन्ही यांना. तर बघू शकता किती मोठ्या झाडात एक वर्षातच आम्हाला केली खायला भेटलात.